नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी खास अशी माझ्या पद्धतीची चमचमीत झणझणीत पौष्टिक टेस्टी आणि चविष्ट अगदी झटपट वेगळ्या पद्धतीची पावभाजी रेसिपी शेअर करत आहे.
माझ्या
किचनमध्ये नवीन काहीतरी मी ट्राय करत असते हे तुम्हाला माहितीच आहे.
त्याच एका
नवीन पद्धतीने नवीन प्रकारे मी केलेली रेसिपी म्हणजेच पावभाजी जगातील सगळ्यात भारी झटपट होणारी. चला तर मंडळी, वेळ न घालवता करूया सुरुवात. पावभाजी करायचं म्हणजे मेन बटाटा आपल्याला छान असा उकडून घ्यायचा आहे. चार बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि कुकरला आता दोन ते तीन शिट्टी मी देणार आहे. दोन ते तीन शिट्टीमध्ये बटाटा छान शिजतो. तुम्ही तुमच्या कुकरप्रमाणे शिट्टी देऊ शकता. फ्लावर आता कितीही स्वच्छ असला आणि किती स्वच्छ धुतला तरी गरम पाण्यात टाकल्याशिवाय आपल्याला खायची इच्छा होत नाही. त्याचप्रमाणे ते गरम पाण्यातून काढून घेतलं आहे. उगाच मनात शंका नको फ्लावरमधली आळी वगैरे खाल्ली की काय म्हणून, पण तसं काही नाहीये. फ्लावर आपलं स्वच्छ आहे, अगदी गरम पाण्यातून मिठाच्या पाण्यातून काढलेलं आहे. एका टोपामध्ये दोन पळी तेल घेतलेलं आहे. दोन मीडियम साईजचे कांदे टाकून छान परतून घेतले. दोन ढबू मिरची घेतलेले आहे, तेही छान परतून घ्यायचे आहे. ढबू मिरची म्हणजे शिमला मिरची बरं का. तुम्ही तुमच्या इथे ढबू मिरचीला काय म्हणता ते नक्कीच कळवा. कांदा आणि ढबू जरा परतून घ्यायचं आणि त्यामध्ये दोन टोमॅटो पिकलेले टाकायचे आहेत. मटार टाकायचा आहे, ताजा मटार आहे फ्रेश. टोमॅटो मोठ्या साईजचे दोन आहेत बरं का. पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या मगाशी स्वच्छ धुवून गरम पाण्यात टाकलेला फ्लावर यामध्ये टाकायचा आहे. आता ह्या सर्व भाज्या तेलामध्ये आपल्याला छान अशा परतून घ्यायच्या आहेत. अगदी सोप्या, जगातील सर्वात भारी आणि झटपट होणारी टेस्टी चविष्ट पौष्टिक पावभाजी ही तुम्हाला रेसिपी मी शेअर करत आहे. ते दीड इंच आल्याचे तुकडे आणि दोन हिरव्या मिरच्या आणि बीट एक अख्खा घेतलेला आहे. बीटावरचे साल काढून स्वच्छ धुवून घ्यायचे. भाज्यांच्या चवीपुरतं म्हणजे एक चमचा मी मीठ घातलेलं आहे आणि हे तेल सुटेपर्यंत छान असं परतून घेतलं. पाण्याचा वापर न करता अगदी आपल्याला एक मिनिटभर झाकण ठेवून छान भाज्या वाफवून घ्यायच्या आहेत. अगदी एक ते दीड दोन मिनिटांमध्येच भाज्या मस्त मऊ होतात. भाज्या वाफवून घ्यायची एकदम सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवत आहे. इथे पाण्याचा वापर केला नाही, भाज्यातले कोणतेही पोषण तत्व आपले जाणार नाही. अगदी कुकरचा वापर न करता आपण भाज्यामध्ये पाणी न घालता, भाज्यातले सत्व न घालवता छान अशी पावभाजी करायची आहे.
जेव्हा
आपण कुकरमध्ये भाज्या उकडण्यासाठी ठेवतो तेव्हा भरपूर पाण्याचा वापर करून भाज्या शिजवून घेतो. अशा पद्धतीने किंवा वेगवेगळ्या पद्धतीने भाज्या तुम्ही शिजवून घेता तेव्हा भाज्यातले सर्व पोषण तत्व त्या पाण्यात निघून जातात आणि त्या पाण्याचा वापर केला तर ठीक, नाही तर काही उपयोग राहत नाही. भाज्यांचा चोथाच खाल्ल्यासारखा होतो. पोषण तत्व मात्र पूर्णपणे पाण्यात उतरतात, मग त्या भाज्यांना काहीच अर्थ राहत नाही. म्हणूनच माझी एक तुम्हाला सोपी आणि झटपट, कोणताही झंझट न करता अगदी झटपट पौष्टिक चविष्ट पावभाजीची रेसिपी मी तुम्हाला शेअर करत आहे. बटाटे छान उकडलेले आहेत दोन ते तीन शिट्टीमध्ये. आता ह्याचे वरचे साल काढून मी बटाटे किसून घेणार आहे. भाजी उकडण्याच्या पूर्ण प्रोसेसमध्ये बटाटा फक्त आपण कुकरला लावून घेतलेला आहे. बाकी भाज्या मी अशाच तेलावर वाफवून घेतलेल्या आहेत. भाजी वापरताना पाण्याचा एकही थेंब मी यामध्ये घातलेला नाहीये. बटाटा मात्र आपल्याला उकडूनच घ्यायचा आहे. चार बटाटे इथे छान उकडून घेतलेले आहेत. आता हे किसून घेणार आहे मी किसणीच्या साहाय्याने. यूट्यूबवर बऱ्याच रेसिपी पावभाजीच्या आहेत, अगदी त्याही छान आहेत. प्रत्येक रेसिपी प्रत्येकाच्या पद्धतीने नवीन नवीन प्रकारे ट्राय करत असतात.
त्याही खूप सुंदर असतात. दोन मिनिटांनंतर भाजीवरचं झाकण काढलेलं आहे. बघू शकता भाजी छान आपली झालेली आहे. अगदी दोन मिनिटांमध्ये आपल्या भाज्या छान वाफलल्या आहेत, छान शिजल्या आहेत. बघू शकता व्हिडिओमध्ये सर्व भाज्यांना छान असं तेल सुटलं आहे, मऊ झाले आहेत अगदी. आता ह्या सर्व भाज्या आपल्याला थंड करून घ्यायच्या आहे. पाणी न घालता आपल्याला मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं आहे. ह्या भाज्यांना पाणी घालायची काहीच आवश्यकता नाही. याच एवढ्या भाज्या ओलसर आहेत की त्या मिक्सरला सहज फिरल्या जातात. अगदी मिक्सरला लावल्या लावल्या एका सेकंदात छान अशी पेस्ट तयार होते, पण आपल्याला जास्त पेस्टही करायची नाही ह्याची, बारीक थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. चार उकडलेले बटाटे छान असे किसूनही झालेले आहेत. भाजी थोडी थंडच करून घ्यायची आपल्याला, गरम गरम मिक्सरला नका लावू. थोडंसं कोमट झालं की सर्व भाजी आपल्या मिक्सर जारमध्ये घ्यायची आहे. जर तुम्हाला मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचं नसेल तर तुम्ही ह्या भाज्या सहज हातानेही मॅशरच्या साहाय्याने बारीक करू शकता. इथे मी एक चमचाभर इतकं जिरं टाकलेलं आहे आणि आता हे मिक्सरला छान असं फिरवून घेणार आहे. मग अशी भाज्या वाफवण्यासाठी जो टोप वापरला त्याच टोपामध्ये मी तीन पळी तेल घातलेलं आहे, थोडासा बटर घातलेला आहे. तुम्ही या ठिकाणी तुपाचाही वापर करू शकता बरं का. या ठिकाणी तुम्ही तुपाचाही वापर करू शकता, तुपानेही खूप छान फ्लेवर येतो. दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरलेले यामध्ये टाकल्याने छान असं परतून घेतलेलं आहे. कांदा छान असा तेलामध्ये परतून घेतल्यानंतर मग अशी मिक्सरमध्ये ज्या भाज्या फिरवून घेतल्या त्या भाज्या सर्व यामध्ये टाकायच्या आहे. बघू शकता बीट घातल्यामुळे मस्त असा लालसर कलर आला आहे. शरीरासाठी बीट किती पौष्टिक आहे तुम्हाला माहितीच आहे. पावभाजी मोठ्यांपासून लहान मुलेही आवडीने खातात आणि मुले भाज्या अजिबात खायला मागत नाहीत. मग असं काहीतरी केलं तर बरोबर त्यांच्या पोटात भाज्या जातात. या सर्व टाकलेल्या भाज्या एक मिनिटभर आपल्याला छान असं तेलात परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. भाज्या छान अशा परतून झाल्यानंतर त्यामध्ये उकडलेला सर्व बटाटा टाकायचा आहे. बटाटाही भाज्यांमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचा. ह्या सर्व भाज्या मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये एक चमचा कस्तुरी मेथी, एक चमचा किचन किंग मसाला, एक चमचा धना पावडर, मोठा चमचा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला म्हणजेच कोल्हापुरी घरची चटणी, हळद एक चमचा, एक चमचा गरम मसाला.
एक गरम
गरम मसाल्याऐवजी तुम्ही एक चमचा चिकन मसालाही वापरू शकता. हळद एक मोठा चमचा घेतलेला आहे. हळद आणि बीट यामुळे खूप छान कलर येतो आपल्या या पावभाजीला. या सर्व भाज्यांमध्ये छान असा मसाला टाकला आहे. तो मसाला आपल्याला छान असा एकजीव करून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे. मगाशी आपण भाज्या फिरवून घेतलेल्या त्याच मिक्सरच्या जारमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि ते पाणी यामध्ये मी घालत आहे. भाज्यांचा भरपूर असा अर्क लागला होता मिक्सरच्या जारला, त्यातच मी पाणी घेतलं आणि मी या भाज्यांमध्ये घातलेलं आहे.
तेच पाणी
सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. थोडंसं अजून पाण्याची गरज आहे म्हणून मी थोडंसं गरम पाणी घातलेलं आहे. यामध्ये शकता मस्त अप्रतिम कलर आला आहे.
मध्ये.
सुगंधही घरभर मस्त दरवळ आहे. मी कोल्हापुरी घरची चटणी म्हणजे कांदा लसूण मसाला यामध्ये घातलेला आहे. तुम्ही तुमच्या घरचा वापरण्यातला कोणताही मसाला यामध्ये घालू शकता. मगाशीच भाज्या वाफवताना एक चमचा मीठ घातलं होतं भाज्यांच्या चवीसाठी. आता त्याच अंदाजानुसार चवीनुसार इथे एक चमचा मी परत मीठ घालत आहे.
गॅसची फ्लेम मोठी ठेवलेली आहे. मोठ्या आचेवरच आपली पावभाजी छान अशी गदगदून उकळी काढून घ्यायची आहे. त्याचबरोबर बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घातली, छान अशी मिक्स करून घेतली आहे पावभाजीमध्ये. या ठिकाणी आपल्याला आता पावभाजी मसाला घालायचा आहे. मी तुमच्या वापरण्यातला किंवा तुमच्या घरचा वापरण्यातला कोणता पावभाजीचा मसाला आहे तो घालू शकता. मी इथे एव्हरेस्टचा पावभाजी मसाला घातलेला आहे. पूर्ण एक पाकिट घालायचं किंवा तुम्ही तुमच्या कोणत्याही आवडीच्या ब्रँडचा तुम्ही मसाला पावभाजी मसाला घालू शकता. आता मंद आचेवर झाकण ठेवून एक मिनिटभर पावभाजी आपल्याला मस्त अशी रटरटून शिजवून घ्यायची आहे. मस्त अशी भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे एक मिनिटभर झाकण ठेवून. त्यामुळे सगळे मसाले भाज्यांमध्ये छान उतरतात आणि भाज्यांमध्ये मसाले एकसंध होतात, मिक्स होतात. भाजी खूप टेस्टी लागते, चविष्ट लागते. बघू शकता अशा पद्धतीने मस्त अशी पावभाजीची भाजी आपली तयार आहे. भाजी मस्त तयार झाली आहे. थोडंसं बटर घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये बटर घालू शकता. भाजी तर आपली तयार आहे. यासाठी आपल्याला आता पाव भाजून घ्यायचे आहेत मस्त असे बटरमध्ये. पावाची मस्त एक लादी घेतलेली आहे आणि आता आपल्याला बटर टाकून पाव आपल्याला छान असे पावभाजी मसाला घालून थोडीशी कोथिंबीर घालून पाव आपल्याला छान एक मिनिटभर भाजून घ्यायचे आहेत मस्त खुसखुशीत होईपर्यंत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पाव भाजून घेऊ शकता. तर मंडळी, जगातील सर्वात सोपी, झटपट, कोणतंही झंझट न करता, अगदी भाज्यांमधील पोषण तत्व न घालवता अगदी पौष्टिक, चविष्ट, अप्रतिम चवीची मस्त अशी चमचमीत झणझणीत पावभाजी आपली तयार आहे. माझी एक नवीन पद्धत मी तुम्हाला शेअर केली आहे आणि माझ्या या नवीन पद्धतीने केलेली पावभाजी कशी वाटली, कशी झाली ते नक्की कमेंट करून सांगा आणि याची चव तुम्ही मिस करू नका. तुम्हीही या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून Mahalaxmi kitchen नवीन पद्धतीने केलेल्या पावभाजी रेसिपीला नक्कीच रिस्पॉन्स.
पहा.
तर मंडळी, ही पावभाजी रेसिपी तुम्ही कुठल्या शहरातून, कुठल्या गावातून पाहत आहात हे नक्की मला कळवा.
द्या.
रेसिपीला लाईक करा, सबस्क्राईब करा, रेसिपी तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. तर आ करा. धन्यवाद.